पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा ही ओळ आपल्या मराठी माणसाच्या ओठावरती आली नसेल असा एकही माणूस आपल्याला मिळणार नाही. तर मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जे आपले विठ्ठल दैवत आहे, जे आपल्या महाराष्ट्राचं देखील कुलदैवत म्हटलं जातं. तसेच हे विठ्ठल जे आहे आपल्या वरी पाय कटीवर हात असा समचरण स्थितीमध्ये उभा आहे. अशी आपल्या सर्वांची दृढ श्रद्धा आहे की जनाबाईंचे दळण दळण्यासाठी धावला, चोखोबांची गुरे राखण्यासाठी धावला, दामाजी पंतांसाठी दरबारात धावत गेला, नाथाघरी रांजण भरण्यासाठी धावला, असा भक्तांच्या मदतीचा हाकेला धावलेला असा हा पंढरीचा विठुराया त्यांच्या गाभारी गोपाळांचा, भक्तांचा, संतांचा, वारकऱ्यांचा मेळा भरतो. अशा ह्या विठुरायाची आपण आज माहिती पाहणार आहोत की यांच्या पंढरपुरी, त्या पंढरपुरी क्षेत्रात त्यांच्या मंदिरामध्ये ह्या विठुरायाचा पूजेचा नित्यक्रम काय आहे, नित्य दिनक्रम काय आहे, त्याचबरोबर हे पंढरीनाथ, हे विठुराय पंढरपुरी कसे आले, तर ते सगळे आपण माहिती ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ती सगळी सविस्तर माहितीचा मी एक व्हिडिओ बनवला आहे, ज्याची लिंक तुम्हाला खाली दिसत असेल, त्याच्यावरती क्लिक करून तुम्हाला ते सगळे पाहता येईल. तर त्यासाठी माझ्या ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.